नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे पनीरची भुर्जी व तवा फुलका. त्यासाठी इथे मी पनीर हे ताजंच घेतलेलं आहे, घरी तयार केलेलं पनीर मी इथे वापरलेलं आहे. इथे कढईमध्ये तेल घालूया. तेल जास्त घालायचं नाही आहे आपल्याला पनीरची भुर्जी करताना. एक लहान चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं फुलू द्या. जिरं फुलल्यानंतर आपल्याला मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. कांदे आपल्याला जास्त लालसर करायचे नाही आहेत, असे फिक्कट गुलाबी रंगावरतीच कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. ढाबा किंवा हॉटेलमध्ये मिळणारी मस्त सुटसुटीत चवदार पनीरची भुर्जी आपण इथे करणार आहोत. तुम्ही बघू शकता कांदा जास्त मी लालसर केलेला नाही आहे. एक मिरची चिरून घातलेली आहे व एक छोटा चमचा आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे. टॅमॅटो घालूया. दोन मध्यम आकाराचे टॅमॅटो बारीक चिरून घाला. गॅसची फ्लेम मिडियम टू लो ठेवा. आता हे सर्व जिन्नस आपल्याला परतून घ्यायचं आहे. टॅमॅटो अगदी मऊ करायचे नाही आहेत आपल्याला. पनीरच्या भुर्जीमध्ये जर तुम्ही तेल जास्त घातलं तर एक तर तेल जास्त होतं, तेलकट होते भुर्जी किंवा सुटसुटीत होत नाही. मसालेसुद्धा आपल्याला कमीच वापरायचे आहेत. त्यासाठी इथे मी पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला व एक लहान चमचा लाल तिखट घातलेला आहे. मीठ घाला चवीनुसार आणि पुन्हा मिनिटभर आपल्याला सर्व परतून घ्यायचं आहे. पाणी कुठेही पाण्याचा वापर आपल्याला या भुर्जीमध्ये करायचा नाही आहे. तुम्ही अशाच पद्धतीने टोफूची भुर्जीसुद्धा करू शकता. त्यानंतर आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी घातलं तर काय होईल, रिच फ्लेवर येईल आपल्या भुर्जीला. ढाब्यामध्ये व हॉटेलमध्ये सुद्धा असंच करतात, कसुरी मेथी घालतात. इथे झाकून मी मिनिटभर छान असं सगळं मसाला परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता टॅमॅटो मऊ वगैरे झालेला नाही आहे. आपल्याला टॅमॅटो आणि कांदा मऊ करायचा नाही आहे इथे. आता इथे आपण पनीर घालूया. किसलेलं पनीर आहे. पनीर कसं तयार करायचं घरच्या घरी याची मी रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. साधारण दोनशे ग्रॅम हे पनीर आहे. मी इथे घरचंच ताजं पनीर वापरलेलं आहे. आता सर्व मसाले आपल्याला पनीरमध्ये चांगले असे कोट करून घ्यायचे आहेत. सतत परतत राहायचं आहे आपल्याला इथे. इथे बघा पनीर कुठेही असं चिटक चिकट झालेलं नाही आहे, सुटसुटीत झालेलं आहे.
पुन्हा आपण झाकण ठेवून एक मिनिटभर वाफ करून घ्यायची आहे. आपली पनीरची भुर्जी तयार झालेली आहे. आता आपण फुलका तयार करून घेऊया. इथे मी पीठ मळून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ घातलं होतं. लहान असा एक गोळा घेऊन मी इथे फुलका लाटते. हॉटेल आणि ढाब्यामध्ये काय करतात, मैद्याचे फुलके तयार करतात. इथे आपण गव्हाच्या पिठाचा फुलका तयार करतो आहे. फुलका असा जास्त मोठा लाटायचा नाही आहे, लहानच असा लाटायचा आहे. फुलका करताना गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवायची आहे. इथे बघू शकता, एक बाजूने मी पा भाजून घेतलेलं आहे आणि दुसरी बाजू उलटवून घेतलेली आहे. फुलका करताना आपल्याला आता रुमालाने या फुलका जिथे जिथे वाफ जाते तिथे दाबून आपल्याला फुलका असा फुलवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, मी कुठेही फुलका करताना मैद्याचा वापर केलेला नाही आहे. गव्हाच्या पिठाचेच मी ते फुलके केलेले आहे. अगदी हेल्दी अशी रेसिपी आहे ही. तुम्ही ते मिलेटचं जे पीठ मिळतं ते सुद्धा वापरू शकता. फुलक्यावरती आपल्याला तेल लावायचं तर आपण तेलही लावू शकतो किंवा अमूल बटर किंवा तूपही लावू शकता तुम्ही. मी इथे तूप लावलेलं आहे फुलक्याला. अशाच पद्धतीने मी बाकीचे फुलके तयार करून घेणार आहे. आपली पनीरची भुर्जी व तवा फुलका तयार आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.